तर आज नरक चतुर्दशी, जगातील पहिला सामुदायिक स्त्री मुक्ती दिन. नरकासुराने पळवून नेलेल्या 16,000 स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले व त्याच दिवशी त्यांचे पालकत्व घेतले व त्यांना सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले. यातून जगातील तमाम मानवास आदर्श घडवून दिलेला आहे की आपल्या देशात स्त्री भ्रष्ट होते म्हणजे देश आपला भ्रष्ट होतो असे समजले जाते. व्यासांनी, पूर्वजांनी व स्मृतिप्रित्यर्थ हा दिवाळीचा सण सुरू केला. उत्सव म्हणून पहाटे उठून स्नान करायचे असते. या दिवशी सर्व सेवेकरी भगिनींनी श्रीकृष्णाच्या फोटोज किंवा मूर्तीवर छान अशी पूजा करून हार घालावा, नैवेद्य दाखवायचा असतो. कृतज्ञतापूर्वक या दिवशी भगवानाच्या अगाध लीलांचे कार्यकारण भावनात्मक चिंतन मनन मात्र करायचे असते. तर त्याचप्रमाणे नरकासुराने 16,108 स्त्रियांना बंदीखान्यातून दाबून ठेवले होते. अश्विन कृष्ण त्रयोदशी चतुर्दशीला भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून स्त्रियांची मुक्तता केली. नरकासुराने श्रीकृष्णाकडे वर मागितला की आजच्या तिथीला जो मंगल स्नान करेल त्याला नरकाची पीडा होऊ नये. म्हणून नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करणे खूप जास्त महत्त्वाचे मानलं जातं. शरद ऋतूंचा शेवट आणि हेमंत ऋतूंचे आगमन असा संधिकालावर दिवाळीचा सण साजरा करताना पुढे येणाऱ्या थंडीच्या काळातील तेल लावून स्नान करण्याची सुरुवात नरक चतुर्दशीच्या दिवसाच्या अभ्यंग स्नानापासून केली जाते. पूर्वीपेक्षा सध्याच्या काळात अपघात, धावपळीचे जीवन अशा अनेक समस्यांना, कारणांना आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. या दिवशी यमतर्पण करून अपमृत्यू निवारणासाठी यमाला प्रार्थना देखील केली जाते. पण आपण धनत्रयोदशीलाच यमदान सुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे आपण असं बघितलं तर या दिवशी आपल्याला विविध सेवा सुद्धा करायच्या असतात. तर त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, गीतेचा 15वा अध्याय, संपूर्ण गीता पठण करायची असते. गीतेची 18 नावे म्हणायची, एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र वाचावे किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणावे. तर या विविध सेवा सुद्धा तुम्हाला या दिवशी करायच्या असतात. त्याचप्रमाणे मी सुद्धा छान असं सकाळी उंबरठ्याला हळदीचे लेप रांगोळ्या काढायचे असतात, ते सर्व रांगोळ्या वगैरे काढून झाल्या. त्याच्यानंतर इथे महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला, महाराजांना हिना अत्तर लावून झालं, छान वस्त्र परिधान केलं. त्यानंतर लगेच स्त्री यंत्रावर सुद्धा अभिषेक करून घेतला स्त्री सुक्ताचा आणि नंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक केला, तो म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान असा पुरुष सुक्ताचा अभिषेक केला. त्याच्यानंतर महादेवाच्या पिंडीवर रुद्र झालं आणि ज्या काही आपल्या दररोजच्या सेवा असतात, कुंकुमार्चन वगैरे, त्या सुद्धा इथे माझ्या झालेल्या होत्या. आणि नरक चतुर्दशी हा दिवस आपल्या प्रत्येकासाठी आणि प्रत्येक सण हा प्रत्येकासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून सर्व सेवा प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या ग्रहचं गोष्टीचं महत्त्व आपल्याला पटवून देणार आहे. दिवाळीचा प्रत्येक दिवस हा वेगळ्या गोष्टी, वेगळे तत्व आपल्याला शिकवून देत असतो, गोष्टीचं महत्त्व आपल्याला पटवून देत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला छान छान या सेवा करायच्या असतात. त्या मी सुद्धा नरक चतुर्दशीच्या दिवशी या सेवा केलेल्या होत्या आणि दुपारून सुद्धा बरीचशी काही कामं होती ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने छान असा मी बाळकृष्णांना ड्रेस परिधान केलेला होता, जो की मी आता दिवाळीसाठी नवीन वस्त्र घेतलेलं आहे, ते छान छान सर्वांना परिधान केले. त्याच्यानंतर छान असं देवघर दिसत होतं आणि इथे सुद्धा मी श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचा अभिषेक करून घेतलेला होता. याच्यानंतर मला महादेवाच्या पिंडीवर रुद्र म्हणायचं होतं, शिवमहिमा म्हणायचं होतं आणि हे सर्व करून झाल्याच्या नंतर इथे मला कुंकुमार्चन सुद्धा करायचं होतं. कारण आजचा म्हणजे आज नरक चतुर्दशी होती, त्याच्यामुळे आज संध्याकाळीची शेवटची सेवा होती ती म्हणजे कमळगट्ट्यांच्या मण्यांची. ती सेवा झाल्याच्या नंतर उद्या पुन्हा छान असं हवन करायचं होतं लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर ती सुद्धा मला सेवा संध्याकाळी करायची होती. म्हणून जेवढ्या सांगितलेल्या आहेत गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे, विष्णू सहस्त्रनाम, त्या सर्व सेवा मी सकाळीच करून घेतलेल्या आहेत. बघा, जर तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय किंवा विष्णू सहस्त्रनाम वाचणं जरी शक्य होत नसेल ना, तरी तुम्ही गीतेची 18 नावे वाचू शकता. ती अगदी छान आहे, सोपी आहे आणि तितकी सुंदर सुद्धा आहे. गीतेचा 15वा अध्याय सुद्धा तितका छोटा आहे, पण या धावपळीच्या हिच्यामध्ये आपल्याला सकाळी सकाळी वाचणं शक्य होत नाही किंवा दिवाळीच्या बऱ्याच सेवा कामं सुद्धा घरात चाललेले आहे, फराळाचं सुद्धा बनवायचं असतं, त्याच्यामुळे नाही शक्य होत. म्हणून बघा, आपण अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये गीतेची ही छान अशी 18 नावे सुद्धा पठण करू शकतो. बघा, तर गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगोहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भगवनी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ्य, ज्ञानमंजिरी. याप्रमाणे तुम्हाला गीतेची 18 नावे सुद्धाही पठण करायची होती. असं म्हणतात का सकाळी सकाळी जर तुम्ही गीतेची 18 नावे अगदी छान उठल्या उठल्या जर पठण केली ना, तर तुम्हाला संपूर्ण गीता वाचल्याचं फळ मिळत असतं. मग याचा अर्थ असा आहे का की गीता वाचायची नाही? तर अजिबात नाही, गीता सुद्धा वाचायची, पण जेव्हा गीता वाचणं शक्य होत नसेल किंवा जॉबला तुम्ही जात असाल किंवा घरातली कामं असतात, कोणाकोणाकडे छोटे बाळ असतात, त्याच्यामुळे सुद्धा सेवा करणं शक्य होत नाही, त्यावेळेला तुम्ही गीताचे 18 नावे वाचू शकता. त्याच्यामुळे गीतेचा 15वा अध्याय किंवा गीता वाचल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, इथे सुद्धा छान सर्व देवांना फुल वगैरे अर्पण करून झाले. दिवाळीसाठी देवघर सुद्धा छान सजलेलं होतं. आणि म्हटलं चला, आज काही शेवटचा फराळ होता तो मला बनवायचा होता, ते म्हणजे आज मला हरभऱ्याच्या डाळीचे लाडू बनवायचे होते. हे मी फर्स्ट टाइम ट्राय केलेले होते, म्हणून थोडीशी जी काही गडबड याच्यामध्ये झालेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जर या पद्धतीने बनवत असाल तर तुम्हाला सुद्धा एक छान अशी आयडिया येईल. तर सर्वप्रथम मी इथे 4 वाटी प्रमाणामध्ये पीठ घेतलेलं होतं आणि 4 वाटीला 2 वाटी प्रमाणामध्ये साखर आणि 1.5 वाटी तूप घेतलेलं होतं. तर मी आधी थोडं थोडं करून तूप टाकत होती आणि जे काही पीठ होतं ते छान असं भाजून घेत होते. पीठ अगदीच बारीक होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये अगदी अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला होता.
जेणेकरून ते लाडू चिकट होऊ नये किंवा ते म्हणजे आपल्याला खाताना चिटकू नये ह्याच्यासाठी अगदी अर्धा वाटीच रवा घेतलेला आणि आता थोडं थोडं करून जे काही तूप घेतलेलं होतं ते संपूर्ण टाकत होते. ह्या लाडवांमध्ये खराब होण्यासारखं काहीच नाहीये, बट यांना कंटिन्यू तुम्हाला 30 ते 35 मिनिटं कंटिन्यू असे भाजावे लागतात. जेव्हा आपण अशा पद्धतीने कंटिन्यू भाजतो त्याचा पुन्हा कलर, स्ट्रक्चर जे काही पूर्ण चेंज होतं ना, तेव्हा ते लाडू अगदी छान होतात. त्याच पद्धतीने अगदी व्यवस्थित असे ते लाडू होतात आणि त्याचा कलर वगैरे छान असा चेंज होतो. आणि नंतर मी सुद्धा त्यांना काढून घेतलेलं होतं आणि आता व्यवस्थित असं हाताने मऊ करून घेत होते. थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच तुम्हाला याच्यामध्ये साखर टाकायची आहे, कारण काय होतं ना, जर ते गरम असलं तर आपल्याला बांधता येणार नाही किंवा ते वितळू शकते. याच्यामध्ये एक मिस्टेक झालेली होती, ती म्हणजे याच्यामध्ये फक्त अर्धा वाटी तूप हवं होतं. तर याच्यामध्ये तेव्हाच मी अर्धा वाटी तूप टाकलं असतं तर अजून लाडवांचा कलर थोडा वेगळा आला असता आणि खायला तर ते असे पण छानच लागत होते, पण अजून जास्तीचे टेस्टी लागले असते लाडू. म्हणून या पद्धतीने मी त्याच्यामध्ये हळूहळू करून 2 वाटी साखर मिक्स करून घेतलेली होती आणि छान असं हातावर त्यांना मिक्स करून घेतलेलं होतं. ही साखर मी घरीच मिक्सरमध्ये बारीक केलेली होती. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही पिठी साखर सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर याच्यानंतर मी छान असे लाडू वगैरे सुद्धा वळून घेतलेले होते, जे की तुम्हाला मी लास्टमध्ये दाखवलेच आहे. तर अशा पद्धतीने छान त्यांना बारीक वगैरे करून मिक्स करून छान लाडू वगैरे वळले होते आणि गोल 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 मटूर असे छान लाडू माझे तयार झाले. तर छान लागत होते लाडू, अगदी टेस्टी लागतात. तुम्हाला वाटले तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवू शकतात. तुम्हाला मी बनवलेले लाडू कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला बघता येतील. तर असे छान असे जे काही होते ते लाडू संध्याकाळी बनवून तयार झालेले होते आणि संध्याकाळचे सुद्धा स्वयंपाक इथे साईड बाय साईड चालू होता. लाडू छान असे थंड झाले आणि एअरटाईट कंटेनरमध्ये च्या डब्यात मी बंद करून ठेवले. Thank you.